मित्रांनो नमस्कार. व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचे ॲप म्हणजेच महाविस्तार ॲप. तर या ॲपची वैशिष्ट्ये असे की पीकनिहाय मार्गदर्शन, म्हणजे पीक कोणतेही असो, पेरणी ते काढणीपर्यंत त्या पिकाची जोपासना कशी करावी यामध्ये दिलेले आहे. तसेच कीड व रोग संरक्षण, पिकावर कोणता कीड पडलेला आहे व कोणते कीटकनाशक वापरायचे आहे याची अचूक माहिती यामध्ये दिलेली आहे. तसेच चॅट बॉक्स, बऱ्याच शेतकरी बांधवांना शेतीविषयी काही प्रश्न असतील तर ते या चॅट बॉक्समध्ये विचारू शकतात. बाजारभाव अपडेट, जवळच्या बाजारातील माहितीसुद्धा या ॲपमध्ये दिलेली आहे. डिजिटल फार्म स्कूल, मित्रांनो व्हिडिओ व्हिडिओ ऑनलाईन माहितीसुद्धा या ॲपमध्ये देण्यात आलेली आहे. तसेच खतांचे अचूक गणित, कोणत्या मातीमध्ये कोणते खते वापरावे याचीसुद्धा अचूकपणे माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्र, हे ॲप वापरायचे कसे? मित्रांनो, प्ले स्टोअरवर जाऊन हे ॲप इन्स्टॉल करा. ह्या ॲपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मिळून जाईल. इन्स्टॉल केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि नाव टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सहा अंकी ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून तुम्हाला जिल्हा, तालुका आणि तुमचे गाव निवडून नोंदणी करायची आहे. तसेच परत लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि ओ टी पी टाकून लॉग इन करायचे आहे. येथे तुम्हाला असंख्य असे पर्याय दिलेले आहेत. शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ॲप आहे. मित्रांनो, सर्वांनी ह्या ॲपचा वापर करावा.